नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI मार्फत पदवीधर विद्यार्थ्यांना PSI, STI, ASO व इतर तत्सम स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तेरा ऑक्टोबर फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. यासाठी कोणते तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहेत या संबंधीची अगदी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, TRTI, PSI, STI, ASO स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस फॉर्म भरताना आवश्यक कागदपत्रे. यामध्ये सुरुवातीला तर उमेदवाराकडे व्हॅलिड ईमेल आयडी असणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा, तुमच्याकडे नोंदणी करताना व्हॅलिड व कार्यरत मोबाईल क्रमांक असणं आवश्यक आहे. तिसरा मुद्दा, उमेदवाराकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो व स्वाक्षरी खालील नियमानुसार असणं आवश्यक आहे. त्यामध्ये रंगीत पासपोर्ट साईज साधारणतः शंभर केबी पर्यंत असायला हवा, स्वाक्षरी तुमची कमाल वीस केबी पर्यंत असायला हवी व बाकीच्या इतर डॉक्युमेंटमध्ये तुमच्याकडे जन्म दाखला, दहावीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक तुम्हाला कंपल्सरी म्हटलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, आधार कार्ड तुमच्याकडे दोघी बाजूचं असणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. त्यानंतर दहावीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र दोन्ही तुमच्याकडे असेल तर दोन्ही एकत्रित करून तुम्हाला अपलोड करायचंय. बारावीचं तुमच्याकडे मार्कशीट आणि प्रमाणपत्र दोन्ही असेल तर दोन्ही एकत्रित करून तुम्हाला अपलोड करायचंय कंपल्सरी. बघा, जिथे जिथे तुम्हाला स्टार दिसतोय तिथे तिथे तुम्हाला कंपल्सरी ते डॉक्युमेंट लागणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचं असेल तर कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर अधिवास म्हणजे डोमेसाईल प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. उत्पन्नाच्या <coughs> दाखल्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस यापैकी उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यात पण तहसीलदाराने निर्गमित केलेलं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर जमात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागेल, कास्ट व्हॅलिडिटी लागेल, अनाथ असेल तर त्याबाबतचं तुम्हाला सर्टिफिकेट लागेल, अपंग असेल तर त्याबाबतचं सर्टिफिकेट लागेल आणि जर तुमच्या नावात बदल असेल तर तुम्हाला राजपत्र म्हणजे गॅझेट लागणार आहे, लक्षात घ्या. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकते बहात्तर हजार रुपयापर्यंतचे स्कॉलरशिप. तसेच ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. तेरा ऑक्टोबर शेवटची तारीख आहे अर्ज करण्यासाठी. या संबंधीच्या अधिक माहितीसाठी आमच्या पुणे किंवा नाशिक शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.